आप सभी का स्वागत है हमारे नए cooking channel Shetty's variety kitchen में, जहां हम आपको अलग अलग प्रांतों के विभिन्न रेसिपीज दिखाएंगे। तो चलिए आज की रेसिपी की ओर।
मित्रांनो, नारळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज शेट्टीज व्हरायटी किचनमध्ये आम्ही आपणासाठी घेऊन आलो आहोत कशा प्रकारे बनवला जातो नारळी भात. तर वळूया आपण नारळी भात बनवण्याच्या साहित्याकडे. नारळी भात बनवण्याचं साहित्य, आपण एक ग्लास म्हणजेच दीड वाटी बासमती तांदूळ घेतलाय. तो तांदूळ आपण धुवून दोनदा धुवून नंतर एक वीस मिनिटं पाण्यात भिजवून घेतलेला आहे, नंतर चाळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण दोन ग्लास दूध घेतले. आपण दुधामध्ये बनवतोय, दोन म्हणजे दोन ग्लास पाण्याच्या जागेवर आपण दोन ग्लास नारळाचं दूध घेतलं आहे. त्याचप्रमाणे आपण दीड वाटी गूळ घेतलंय. त्याच्यानंतर तूप घेतलंय. आपल्याला आपण हे तुपात बनवणार आहोत हा नारळी भात. त्याचप्रमाणे आपण एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, मनुके घेतले आहेत, काजू आहे, बदाम आहेत, केसर आहे, लवंग, elaichi, dalchini आणि जायफळ घेतलेलं आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे आपण. तर आता आपण वळूया नारळी भात बनवण्याकडे.
सर्वप्रथम आपल्याला इथं थोडंसं मी तूप घातलेलं आहे. या तुपामध्ये आपण आता जे आपण लवंग, dalchini आणि elaichi घेतली आहे ती घालून जराशी आपण फ्राय करतोय. जास्त आपल्याला फ्राय नाही करायची आहे, थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये जो आपण हा भिजवलेला भात आहे तो थोडासा परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, थोडासा कच्चा भात आहे तो आपण थोडासा परतून घेऊया. आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवतोय, कारण सगळे कोणी कोण लोक हे कुकरमध्ये बनवतात, आपण पाणी घालून बनवतात. आपण दुधामध्ये बनवणार आहोत हा भात, नारळी भात. शेट्टीज वगैरे थोडासा वेगळा. हे पहा, आपण हा तांदूळ जो आहे, मी बासमती तांदूळ यूज केलेला आहे, तो आपण व्यवस्थित परतून घेऊया. या तुपामध्ये मी लवंग, dalchini आणि वेल वेलची घातलेली आहे, त्यात परतून घेऊया व्यवस्थित. हा बघा, तांदूळ व्यवस्थित परतलेला आहे आणि सुट्टा सुट्टा आहे तांदूळ. बघा, व्यवस्थित परतून झालेला आहे आपला तांदूळ. हा बघा, आता आपण काय करायचं, जे माप आहे लक्षात ठेवा, माप आहे, मी दोन ग्लास यामध्ये नारळाचं दूध घालतोय. एक लक्षात ठेवा, नारळी भात बनवताना प्रमाण हे व्यवस्थित असलं पाहिजे, लक्षात ठेवा. अगर तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर दोन ग्लास पाणी घालून नंतर त्याला दोनच शिट्या करायच्या आहेत. आपण ह्याच्या त्या नारळी भात हा आपण नारळीच्या दुधामध्ये बनवतोय, तर लक्षात ठेवा आपल्याला तेवढंच घ्यायचंय. जेवढं आपण तांदूळ घेणार घेतलेला आहे तेवढाच आपल्याला गुळही घ्यायचा आहे. हे पहा, चांगलासा उकळायला लागलेला आहे हा. आता आपण नाही, दूधही चांगलंसं उकळायला लागलंय. आपण आता याच्यावरती झाकण ठेवूया. दूध उकळल्यावर त्यावर आपण आता एक झाकण ठेवून दिलेलं आहे. चांगलासा तो राईस शिजला पाहिजे. तोपर्यंत आपण काय करूया, आपले ड्रायफ्रूट आहेत ते फ्राय करून घेऊया. परत मी साईडला तो ठेवला आहे राईस आणि जे आपले ड्रायफ्रूट आहेत ते जरासे मी तुपामध्ये फ्राय करून घेतोय. काजू आणि जे आपले बदाम आहेत ते आधी फ्राय करायचे. लक्षात ठेवा, द्राक्ष सर्वात शेवटी करायचे, द्राक्ष लगेचच फ्राय होतात.
जास्त आपल्याला फ्राय नाही करायचे, ते पण लक्षात ठेवा. मी काजू आणि बदाम चांगलेसे फ्राय करून घेतो, आपल्याला लाल होईपर्यंत नाही करायचं, ते पण लक्षात ठेवा तुम्ही. थोडंसं फ्राय केलं की एक टेस्ट एक चांगली येते, एक सुगंध जो येतो तो चांगला येतो, म्हणून मी थोडंसं हे फ्राय करून घेतोय व्यवस्थित. हे पहा, चांगलंसं फ्राय झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी द्राक्ष घालतोय. द्राक्ष घातलं की जास्त वेळ अजिबात ठेवायचं नाही मित्रांनो, ही गोष्ट माझी लक्षात ठेवा. द्राक्ष लगेच बघा, तुम्ही पाहू शकता द्राक्ष लगेचच फुलून जातात. हे बघा, फुललेले आहेत द्राक्ष. व्यवस्थित परत राहायचं, नाहीतर ते जळून जाईल. आपले ड्रायफ्रूट घेतले आहेत ते. हे पहा, तुपामध्ये मी हे ड्रायफ्रूट सर्व फ्राय करतोय. हे पहा, तुम्ही पाहू शकताय बघा. आता लगेच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत, नाहीतर मग ते द्राक्षही लगेच जळून जातात, ते लक्षात ठेवा. आणि मग आपला जो नारळी भात आहे हा पण खराब होईल टेस्टसाठी, तर तुम्ही ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. पहिले काजू, नंतर बदाम घाला आणि शेवटी द्राक्ष घाला आणि व्यवस्थित चांगलंसं फ्राय करून घ्या. जास्त लाल बिल व्हायला देऊ नका, आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचंय. त्याच कढईमध्ये जे तूप उरलंय त्याच्यात आपण आता थोडंसं खोबरा घाल खोबरं घालूया. लक्षात ठेवा, आपण जो नारळ घेतलाय थोडंसं घालूया. ऑलरेडी आपण नारळाच्या दुधात बनवतोय म्हणून मी थोडंसंच घेतोय खोबरं, लक्षात ठेवा. कोण कोण जेवढं माप त्याप्रमाणे घेतं, पण आपण नारळाच्या दुधात बनवल्यामुळे आपण थोडंसं खोबरं घेतोय. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा जरासा जो ओलसरपणा आहे तो मला काढण्यासाठी थोडासा मी परतवलाय त्याच भांड्यामध्ये तूप, त्याच्यात ऑलरेडी तूप आहे त्याच्यात. आता जो गूळ घेतलाय मी, गूळ लक्षात ठेवा, जितका आपण तांदूळ घेतोय तेवढाच गूळ घ्यायचा आहे, एक लक्षात ठेवा. हे माप आहे, जेवढा आपण तांदूळ घेतोय तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. आणि याला चांगलं असं आपल्याला ह्या गुळाचा थोडंसं मी त्याच्यात ते आपलं ते नारळाचं दूध होतं ते घालतोय, कारण लगेच मेल्ट झाला पाहिजे. हा पहा, मला पाक नाही बनवायचा आपल्याला, लक्षात ठेवा, आपल्याला ह्या गुळाचा पाक नाही बनवायचा आहे. हे पहा, आणि कारण जास्त तुम्ही ह्याला जास्त फ्राय कराल किंवा जास्त हे कराल तर तो कडक होईल, हे लक्षात ठेवा ही गोष्ट. कारण तुम्ही जास्त फ्राय करायला जाल तर ते कडक व्हायला. बघा इथपर्यंत आपला राईस आहे बघा किती सुंदर झालाय पहा. हा पहा, पाहू शकता बघा किती सुंदर सुट्टासा झालाय बघा, किती सुंदर झाला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. हा आपला भात किती सुंदर झालेला आहे. आता आपण जे आपलं जे आपलं गुळाचं जे आपण गूळ आणि नारळ घालून जो आपण पाक बनवलेला तो आपण याच्यात ते मिश्रण ह्यात घाल घालत आहोत. हा पहा, सुंदरसं पहा, तुम्ही पाहू शकता. हे पहा, सुंदरसं रेडी झालं. आता आपण जे ड्रायफ्रूट आपण फ्राय करून घेतले ते आपण यात घालत आहोत. हे पहा, जे ड्रायफ्रूट आपण फ्राय करून घेतलेले ते पण यामध्ये आपण घालणार आहोत. आणि जेव्हा आपण राईस बनवत होतो त्यावेळी आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, लक्षात ठेवा. याच्यात थोडंसं घालायचं, जास्त नाही.
लक्षात ठेवा नावापुरतं. आणि आता आपण हे केसरवालं दूध घालत आहोत, त्यामुळे जो कलर चेंज होतो, तो जो नारळी नारळी भाताला जो कलर येईल तो या केसरमुळे येईल. कोण कोण कलर घालतो, मी मात्र केसर घातलेला आहे. नारळाच्या दुधात थोडंसं केसर घालून ते घातलंय आणि थोडं शिजवायला ठेवलंय. हे पहा, हा झाला आपला नारळी भात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेला आहे हा आपला नारळी भात. हा पहा, आता आपण त्याच्यात घालूया जी वेलची पावडर आहे ती यावर आपण छानशी घालून ठेवूया. आपण वेलची पावडर, थोडीशी वेलची पावडर आपण त्यामध्ये घालूया. हा पहा, वेलची पावडर आपण घाल-, तुम्ही वेलची दळून पण घालू शकता. आणि अगर वेलची जेव्हा आपण घालतो तेव्हा जायफळ थोडंसं घालायचं असतं, कारण वेलची आणि जायफळची ही एक मैत्री आहे. किंवा जेव्हा आपण वेलची पावडर यूज करतो त्यावेळेला थोडंसं जायफळ घालायचं, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. आणि शेवटी जे उरलेलं तूप आहे ते आपण या भातावर घालायचं आहे, या नारळी भातावर घालायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदरसा कलर आलेला आहे. केसरमुळे जो कलर येतो हा पहा, पिवळसा कलर केसर, केसरमुळे आलेला आहे. आणि व्यवस्थित याला हलवायचं, जास्त जोरात हलवू नका, नाहीतर जे आपले रा-, घ-, तांदळाचे दाणे आहेत ते तुटून जातील, भाताचे जे दाणे आहेत ते तुटून जातील, लक्षात ठेवा. हा पहा, आता थोडासा गॅस स्लो करून एक पाच मिनिटं करूया. बघा, पाच मिनिटं झालेली आहेत. हा पहा, आपला तयार झालेला आहे नारळी भात. नारळी पौर्णिमा स्पेशल शेट्टीज व्हरायटी किचनवर आपण आपल्यासाठी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नारळी भात. जे आपलं चॅनल पहिल्यांदा पाहतो त्यांना विनंती करतो चॅनल सबस्क्राईब करा आणि अशा तऱ्हेचे नवीन नवीन पदार्थ पहा. तर भेटूया पुढच्या आठवड्याला नवीन डिश घेऊन. Thank you.